नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. या ठिकाणी समर्थांनी उदाहरण देताना रामावताराचे दिले आहे. अहिल्याची गोष्ट आपल्या सर्वांनाच माहिती आहे. अहिल्या ही गौतम ऋषींची पत्नी, अतिशय सौंदर्यवती, कुणीही मोहित व्हावे असे तिचे सौंदर्य होते. अहिल्या मात्र महासाध्वी व पतिव्रता होती. इंद्र तिच्या सौंदर्यावर मोहित झाला. त्याने गौतम ऋषींचे रूप घेतले व तो तिच्या आश्रमात गेला. परंतु काही घडण्याच्या आतच तिला शंका आली. खजील होऊन इंद्र परत गेला. परंतु गौतम ऋषींना मात्र तिच्या चारित्र्याची शंका आली व त्यांनी तिथल्या तिथे तू शिळा होशील असा शाप दिला. नंतर गौतम ऋषींना तिचे निर्दोषत्व पटले, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. म्हणून त्यांनी तिला उशाप दिला की श्री रामचंद्र जेव्हा या अरण्यातून जातील तेव्हा त्यांच्या पायाचा स्पर्श होताच तू शापातून मुक्त होशील. त्याप्रमाणे राम, लक्ष्मण व विश्वामित्र जेव्हा अरण्यातून जात होते तेव्हा त्यांच्या पदस्पर्शाने अहिल्याचा उद्धार झाला. पुन्हा तिने देह धारण केला व गौतम ऋषींकडे ती परत गेली. म्हणूनच या ठिकाणी समर्थ आपल्याला प्रभू रामचंद्रांचे महत्त्व सांगताना ही माहिती असलेला हा दाखला देतात की अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. पाच महान पतिव्रता स्त्रियांमध्ये अहिल्येलाही स्थान प्राप्त झाले आहे. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. या पाचही स्त्रियांना महान पतिव्रता म्हटले आहे, कारण या पाचही जणींनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या शिलाचे रक्षण केले आहे. तेव्हा जो भगवंत शिळा झालेल्या अहिल्याचा उद्धार करतो तो आपला देखील करेल हा विश्वास समर्थ आपल्याला देत आहेत. अशा या भगवंताचे वर्णन करण्यास प्रत्यक्ष वेदही अपुरे पडले आहेत, ते सुद्धा शिणले आहेत. म्हणजेच वेद सुद्धा ज्याचे वर्णन करू शकत नाही अशा या परमेश्वराची भक्ती जर आपण मनोभावे केली तर तो आपला उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास पुन्हा पुन्हा समर्थ आपल्याला देत आहेत.
त्यामुळे प्रत्येकाने मनपूर्वक एकाग्रतेने भगवंताची भक्ती करावी की जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक घडीला भगवंत तुमच्या सोबत राहतील हेच खरे. जय जय रघुवीर समर्थ.